तर नमस्कार मित्रांनो, आज daduchya Karamatiचा birthday आहे आणि dadu झोपला आहे. आम्ही त्याला सरप्राईज देऊन उठवणार आहे आणि त्यासाठी खायला वगैरे आणलं आहे, त्याला देणार आहे. सानू उठव ग. dadu उठ. संदीबाई हॅपी बर्थडे म्हण की त्याला. हॅपी बर्थडे dadu.
Thank you.
हा, daducha birthday निमित्त संदीबाईनी आणि मी करमाळ्याला जाऊन दादूसाठी खायला आणलं या. ते खायला आता संदीबाई त्याला चारीन. हा का बघा किती खायला आणलं या, बघू शकता तुम्ही. ते कुरकुर आणल्या तर पेढा आणलाय. दादूला पेढा खूप आवडतो बरं का, त्यामुळे पेढा आणलाय. संदीबाई चार का त्याला. गुलाबजामुन आणल्या तर अजून कुरकुर आणल्या तर अजून कॅडबरी वगैरे आणलंय सगळं. हो का, दादूसाठी कॅडबरी, कुरकुर, बिस्किटचं पुडं भरपूर खायला आणलंय. संदीबाई चार त्याला एक, चार त्याला.
सबस्क्राईब करून सांगा, चॅनलला लाईक करा.
बघा हे daduchya Karamatiसाठी खायला आणलंय संदीबाईने त्याला. संदीबाईने मी करमाळ्याला गेलो, करमाळ्याला जाऊन खायला आणलं बरं का. हा चल. तर नमस्कार मित्रांनो, का daduchya Karamati आला इकडं महाजीलगावला, पाटेगावला. तर भैया मामाने त्याला ड्रेस घेतला आहे. हो का, येतोय का? नमस्कार मित्रांनो, का daduchya Karamatiला घेतला ड्रेस. भैया मामाने ड्रेस घेतलाय daduchya Karamatiला. हो का, यांचं दुकान आहे शौर्य काय, हो का, शौर्य कलेक्शन नावाने.
नमस्कार मित्रांनो, मी आता घरी आलोय. मामा ड्रेस घेतला मला.
ताईला दाखवून ड्रेस dadu.
काय बघ ड्रेस कसं आहे, एक नंबर आहे का नाही?
बघा एक नंबर ड्रेस घेतला बरं का दादूला भैया मामाने. ताईला सांग की ड्रेस.
काय मला ड्रेस घेतलाय बघ ना. दोस्तांनो, माझा ड्रेस कसं वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा.
अरे एक नंबर वाटतोय dadu ड्रेस, एकदम खतरनाक.
आता काय झाले?